नमस्कार स्वामी भक्तांनो, मी क्षणात चमत्कार करणारा देव तुमच्याशी समोर येऊन बोलत आहे. ते अज्ञानी आणि मूर्ख ठरतील जे आज देवाला टाळतील, आणि जे खरे भक्त असतील ते देवाचा हा पवित्र मंत्र ऐकतील आणि त्यांच्या भाग्यात येत्या एक मिनिटात चमत्कार करून घेतील. किमान आज तरी देवाला टाळू नकोस, कारण या क्षणी देव तुला असे काही सांगत आहे ज्याचा तुझ्या जीवनावर खूप मोठा परिणाम होऊ शकतो. आता येत्या अकरा सेकंदमध्ये तुझ्या भाग्यात चमत्कार होताना तू बघशील. मला माहीत आहे की कधी कधी तुम्हाला एकटे आणि भीती वाटते, पण मी इथे नेहमी तुझ्यासोबत आहे. मी तुझे हृदय जाणणारा, तुझ्या प्रार्थना ऐकणारा आहे. माझ्याकडे तुमच्यासाठी अशा योजना आहेत ज्या तुम्ही कल्पना करू शकत नाही किंवा स्वतःसाठी योजना करू शकता त्यापेक्षा खूप चांगल्या आहेत. ज्या तुम्ही कल्पना करू शकता किंवा स्वतःसाठी योजना करू शकता त्यापेक्षा खूप चांगल्या आहेत. प्रत्येक नवीन दिवसात मी तुम्हाला आशा आणि प्रोत्साहन देऊ इच्छितो. देवाचे शक्तिशाली आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी लव्ह you God type करून तुला फक्त हे पुढील तीन मिनिटे ऐकावे लागेल. जेव्हा तुम्हाला एकटे वाटत असेल, जेव्हा तुम्हाला प्रेम करणारं कुणीही नाही असे वाटत असेल किंवा जीवन अयोग्य वाटत असेल, तेव्हा लक्षात ठेवा की देव तुमच्यावर चिरंतन प्रेम करतो. तो प्रत्येक परिस्थितीत तुमचा बाप, तुमची आई आणि मार्गदर्शक बनू इच्छितो. जेव्हा गोष्टी अंधारमय आणि हताश वाटतात तेव्हा सांत्वन आणि शांतीसाठी देवाकडे वळा. देवाचे आपल्यावरील प्रेम आपल्या कामगिरीवर अवलंबून आहे. त्यांचे प्रेम आपल्या जन्माआधीही होते आणि ते आपल्या मृत्यूनंतरही कायम राहील. आपली ताकद आणि कमकुवतपणा, आपल्या कर्तृत्व आणि अपयशांबद्दल त्याला सर्व काही माहीत आहे, परंतु यामुळे त्याचा आपल्यावरील प्रेमात थोडाही बदल होत नाही. शेवटपर्यंत हा मंत्र ऐका आणि याच फोनवरून आनंदाच्या बातमीचा फोन येईल. एक हजार एक टक्के तुझी मोठी इच्छा पूर्ण होईल. त्यासाठी तुला हा मंत्र शेवटपर्यंत ऐकावा लागेल आणि तो मंत्र असा: ओम नमो स्वामी परात्मने नमः. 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 ओम नमो स्वामी परात्मने नमः.
ओम नमो स्वामी परात्मने नमः. ओम नमो स्वामी परात्मने नमः. ओम नमो स्वामी परात्मने नमः. ओम नमो स्वामी परात्मने नमः. ओम नमो स्वामी परात्मने नमः. ओम नमो स्वामी परात्मने नमः. ओम नमो स्वामी परात्मने नमः. ओम नमो स्वामी परात्मने नमः. ओम नमो स्वामी परात्मने नमः. ओम नमो स्वामी परात्मने नमः. ओम नमो स्वामी परात्मने नमः. ओम नमो स्वामी परात्मने नमः. ओम नमो स्वामी परात्मने नमः. ओम नमो स्वामी परात्मने नमः. ओम नमो स्वामी परात्मने नमः. ओम नमो स्वामी परात्मने नमः. ओम नमो स्वामी परात्मने नमः. ओम नमो स्वामी परात्मने नमः. ओम नमो स्वामी परात्मने नमः. ओम नमो स्वामी परात्मने नमः. ओम नमो स्वामी परात्मने नमः. ओम नमो स्वामी परात्मने नमः. ओम नमो स्वामी परात्मने नमः. ओम नमो स्वामी परात्मने नमः. ओम नमो स्वामी परात्मने नमः. ओम नमो स्वामी परात्मने नमः. ओम नमो स्वामी परात्मने नमः. ओम नमो स्वामी परात्मने नमः. ओम नमो स्वामी परात्मने नमः. ओम नमो स्वामी परात्मने नमः. ओम नमो स्वामी परात्मने नमः. ओम नमो स्वामी परात्मने नमः. ओम नमो स्वामी परात्मने नमः. ओम नमो स्वामी परात्मने नमः. ओम नमो स्वामी परात्मने नमः. ओम नमो स्वामी परात्मने नमः. ओम नमो स्वामी परात्मने नमः. ओम नमो स्वामी परात्मने नमः. ओम नमो स्वामी परात्मने नमः.
ओम नमो स्वामी परात्मने नमः. ओम नमो स्वामी परात्मने नमः. ओम नमो स्वामी परात्मने नमः. ओम नमो स्वामी परात्मने नमः. ओम नमो स्वामी परात्मने नमः. ओम नमो स्वामी परात्मने नमः. ओम नमो स्वामी परात्मने नमः. ओम नमो स्वामी परात्मने नमः. ओम नमो स्वामी परात्मने नमः. ओम नमो स्वामी परात्मने नमः. ओम नमो स्वामी परात्मने नमः. ओम नमो स्वामी परात्मने नमः. ओम नमो स्वामी परात्मने नमः. ओम नमो स्वामी परात्मने नमः. ओम नमो स्वामी परात्मने नमः. ओम नमो स्वामी परात्मने नमः. ओम नमो स्वामी परात्मने नमः. ओम नमो स्वामी परात्मने नमः. ओम नमो स्वामी परात्मने नमः. ओम नमो स्वामी परात्मने नमः.